नमस्कार, देश माझामध्ये आपले स्वागत आहे. बार्शी टेक्निकल हायस्कूलमध्ये आण्णा भाऊ साठे जयंती साजरी. याबाबत अधिक माहिती अशी की आज एक ऑगस्ट आण्णा भाऊ साठे जयंती व लोकमान्य टिळक पुण्यतिथीनिमित्त प्रशालेमध्ये अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन केले होते. सर्वप्रथम प्रमुख पाहुणे रामदास कोळी सर व विजय खुलपे सर यांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. प्रस्ताविक उत्तम मोरे सर यांनी केले, तर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी सुपरवायझर विलास यादव सर होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक शिक्षिका यांनी परिश्रम घेतले. देश माझासाठी मी वैशाली जानराव.
ज्योती लोकशाहीरांना भाऊंची करते मी आरती. बोला जयाना जय लहुजी, बोल जयाना जय लहुजी. या मातंग समाजाला हो आनंद झाला, हो आनंद झाला. एक ऑगस्ट रोजी, एक ऑगस्ट रोजी वाघ जन्माला आला. बोला जयाना जय लहुजी, बोला जयाना जय लहुजी. ते धन्य झालं जन्मानं महाराष्ट्राची माती, महाराष्ट्राची माती. रशियामध्ये गायली, रशियामध्ये गायली शिवरायांची ख्याती. बोला जयाना जय लहुजी, बोल जयाना जय लहुजी. धरतीची केली ताटी, आकाशाची केली वाटी, सूर्यचंद्राच्या गजोती. लोकशाहीरांना भाऊंची करते मी आरती. बोला जयाना जय लहुजी, बोला जयाना जय लहुजी. धन्यवाद.
साहित्य आणि लोककलेतून केला समाजाचा पुनर्निर्माण. दीड दिवस शाळा शिकूनही साहित्य क्षेत्रात मिळवले अढळ स्थान. लोककलेतून आणि सामाजिक कार्यातून लोकशाहिरांनी उंचावली देशाची मान. लोकशाहीर म्हटलं की आपल्याला सर्वप्रथम आठवतं ते साहित्यरत्न आण्णा भाऊ साठे यांचे नाव. शब्दाची खाण, महाराष्ट्राची शान, बहुजनाची आन म्हणजे लोकशाहीर आण्णा भाऊ साठे. थोर समाजसुधारक, असामान्य लेखक आणि लोकशाहीर आण्णा भाऊ साठे यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे हे होते. आण्णा भाऊ साठे हे शाळेत शिकले नाहीत, ते केवळ दीड दिवस शाळेत गेले. तिथे मिळणाऱ्या भेदभावांच्या वागणुकीमुळे आणि गरिबीमुळे त्यांनी शाळा सोडून दिली. मोजके शिक्षण घेतलेले आण्णा भाऊ साठे हे लहानपणीच आपल्या वडिलांसोबत मुंबईत आले. मुंबईला अंगावर पडेल ते काम त्यांनी केले. गिरणीमध्ये झाडूवाल्याच्या नोकरीपासून ते कोळसे वेचण्यापर्यंत सर्व कामे त्यांनी केली. जगण्यासाठी त्यांना खूप संघर्ष करावा लागला, पण ते खचले नाही. निराश हे तलवारीवर साठलेल्या धुळीसारखे असते. धूळ झटकली की तलवार पुन्हा धारदार बनते, असे त्यांचे विचार होते. शाळा न शिकता ही त्यांनी आपल्या असामान्य शब्दाच्या खाणीमुळे पस्तीस कादंबऱ्या, एकोणीस कथासंग्रह, चौदा लोकनाट्य, अकरा पोवाडे, एक प्रवास वर्णन आणि शेकडो लावण्या व गाणी लिहिली. त्यामुळे मराठी साहित्याला क्रांतीचा ऊर्जास्रोत देणारे लोकशाहीर म्हणून ते सुप्रसिद्ध झाले. समाजाला एक नवी दिशा देण्याचे कार्य त्यांच्या साहित्यातून घडले. उपेक्षित समाजातील जनमानसाचा आवाज उठवण्याचे त्यांच्या लेखणीतून झाले. आपल्या अजरा अजरामर साहित्यिक कृतीतून त्यांनी महाराष्ट्र परिवर्तन घडवून आणले. अशा थोर समाजसुधारक, लोकशाहीर, साहित्य सम्राटाला विनम्र अभिवादन करून मी माझे भाषण संपवते. धन्यवाद.
Fighter of India. He was uh, born on twenty-third July eighteen fifty-six. He was uh, properly known as Lokmanya Tilak. He started the Swadeshi movement in nineteen oh five. He famous slogan "Swaraj is my birthright and I shall have it" is dated first August nineteen twenty. In Mumbai, he is a work inspired in will always be immortal in our history and started the Ganesh Chaturthi festival to unite people and promote India culture. He also founded Deccan Education Society to spread education among Indians. He wrote the book Gita Rahasya. There we must hand honorary every freedom fighter and sacrifices we aim to live together in harmony and peace ensure social justice. Thank you.
मित्रांनो, आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती. आपल्या लेखनातून दलित व कष्टकऱ्याच्या वेदनांना वाचा फोडली, ज्यांनी आपल्या शाहिरीतून संयुक्त महाराष्ट्र चळवळ, गोवा मुक्ती संग्राम अशा चळवळीमध्ये महत्त्वाचे योगदान दिले, अशा अण्णाभाऊ साठेंना वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. मित्रांनो, अण्णाभाऊचा जन्म महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव येथे झाला. एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. त्यांच्या आईचे नाव वालबाई साठे असे होते. जाती व्यवस्था, गरिबी आणि भेदभावामुळे त्यांना शिक्षण घेता आले नाही. अण्णाभाऊ साठे यांनी केवळ दीड दिवसाची शाळा शिक सोडली. त्यांना पुढे जगण्यासाठी खूप संघर्ष करावा लागला. शाळा न शिकताही त्यांनी आपल्या लेखनातून साहित्य क्षेत्रात प्रचंड कामगिरी केली. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते.
अशी सिंहगर्जना करणारे थोर देशभक्त लोकमान्य टिळक यांच्याविषयी बोलणार आहे. लोकमान्य टिळक यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी चिखली या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर टिळक व आईचे नाव पार्वतीबाई असे होते. लोकमान्य टिळक हे भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील थोर स्वातंत्र्य सेनानी, राजकारणी, संपादक व लेखक होते. त्यांना जनजागृतीसाठी केसरी व मराठा अशी वृत्तपत्रे सुरू केली. एक लोकांना एकत्र यावे म्हणून त्यांनी सार्वजनिक गणेशोत्सव व शिवजयंती सुरू केली. एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी लोकमान्य टिळक यांनी अखेरचा श्वास घेतला. अशा थोर देशभक्तास माझे कोटी कोटी नमन. एवढे.
के बारे में चार शब्द बोल रही हूँ. मराठी में कहते हैं, शब्दांची खाण, महाराष्ट्राची शान, साहित्याचे मान.
अण्णा भाऊ साठे जी का जन्म एक अगस्त उन्नीस सौ बीस उन्नीस सौ बीस में सांगली जिले के वाटेगांव नामक गांव में हुआ. घर की गरीबी के कारण उन्हें ज़्यादा शिक्षा नहीं मिली. उसी वक्त के भेदभाव वातावरण के कारण भी उन्हें बहुत संघर्ष करना पड़ा. आप अब उन्होंने अपने लेखन से साहित्य के क्षेत्र में पोवाड़े, पटकथा आदि इनका बहुत लेखन किया है. इसी कारण उन्हें साहित्य रत्न नाम से भी सम्मानित किया है. ऐसे थोर व्यक्ति का निधन अठारह जुलाई उन्नीस सौ उनसठ को हुआ. उन्हें मेरा कोटि कोटि प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.